मन आणि श्वास एकमेकावर खोलवर प्रभाव टाकतात. मनाच्या अवस्थेनुसार श्वास बदलतो, तर श्वासाच्या गतीनुसार मनही बदलते. श्वासोच्छवासाच्या व्यायामामुळे मन आणि शरीर शांत होते. श्वास आणि मन यांच्यातील संबंध. भगवान बुद्धाच्या शिक्षणामध्ये श्वास आणि मनाच्या संबंधावर खूप भर दिला जातो, जी मनशांती आणि ध्यानाच्या महत्त्वावर प्रभाव टाकते. उदाहरण म्हणून वादळ आणि शांत सरोवर हे बघूयात. एकदा भगवान बुद्धांचे शिष्य त्यांच्याकडे एका समस्येसाठी आले. ते म्हणाले, भगवंत, आमचे मन सतत अस्थिर आणि चंचल असते. आम्हाला ध्यान करता येत नाही, मनाला स्थिर करता येत नाही, तर ते कसे करावे? कृपया याबाबत आम्हाला मार्गदर्शन करावे. त्यावर भगवंत हसले आणि सर्व शिष्यांना एक शांत सरोवराजवळ घेऊन गेले. तिथे बसून त्यांनी विचारले की तुम्ही या पाण्याकडे पहा, हे पाणी शांत आहे का? शिष्य म्हणाले, होय भगवंत, पाणी अगदी स्वच्छ आणि शांत आहे. त्यावर भगवान बुद्ध म्हणाले, आता कल्पना करा की कोणी या पाण्यात मोठा दगड फेकेल तर काय होईल? त्यावर शिष्य म्हणाले की पाणी अस्वच्छ होईल, लाटा उठतील आणि पाणी अस्थिर होईल. बुद्ध हसत म्हणाले, तसेच आपल्या मनाचेही आहे. जेव्हा बाहेरच्या जगातील समस्येचा दगड आपल्या मनावर फेकला जातो तेव्हा आपले मन अस्वच्छ होते, लहरी निर्माण होतात आणि शांती हरवते. तसंच श्वासाचंही महत्त्व आहे. बुद्धांनी पुढे सांगितले, पण जर आपण श्वासावर लक्ष केंद्रित केलं तर हे लाटा कमी होऊ शकतात. श्वास म्हणजे आपल्या मनाला स्थिर करण्याचा मार्ग. श्वासावर ध्यान केल्यास मन शांत होऊन स्थिर होते. असे सरोवराच्या लहरीनुसार शांत होतात, जसे आपले मन देखील शांत होते. यापासून आपल्याला हेच लक्षात येईल की बाहेरच्या परिस्थितीवर आपले नियंत्रण नसते, पण आपल्या श्वासावर आपले नियंत्रण असते. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मन अधिक शांत आणि नियंत्रित होते. ध्यान ही मन आणि श्वास यांच्यातील सर्वात संबंध अधिक मजबूत करण्याची प्रभावी पद्धत आहे. म्हणून भगवंताचं सांगणं हे आहे की जिथे बाहेरील परिस्थिती बदलता येत नाही तिथे आपल्या श्वासाद्वारे मनावर नियंत्रण मिळवता येते आणि असं करून आपल्याला हवं ते आपल्या जीवनात प्राप्त करून घेता येते. एवढी मोठी मनाची आणि श्वासाची ताकद आहे जे आपल्याला समजून घ्यायला हवं. जे आपल्याजवळ आहे ते अनमोल आहे, त्याची आपल्याला माहिती असायला हवं. आणि ह्या गोष्टी आपल्याला खूप चांगल्या रीतीने माहीत आहे. जे फ्रीमध्ये असते त्याची आपल्याला किंमत नसते, पण ते सगळ्यात अमूल्य असते. एकदा जर ते आपल्या हातून गेलं, कितीही धन पैसा दुनियात कितीही काही दिलं तरी जे निसर्गाने अमूल्य जे देण आपल्याला दिलेलं आहे ते मिळणं अशक्य आहे. या पृथ्वीवर कोणीच जे निसर्गाने दिलेलं आहे ते परत मिळू शकत नाही. म्हणून जे आपल्याला निसर्गाने दिलेलं आहे त्याची आपल्याला किंमत करायला पाहिजे, जे की तेच आपण करत नाही. आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करून अमूल्य आपल्या जीवनात बदल घडवून हवं ते आपल्याला मिळवता येते, हेच त्रिकाल सत्य आहे. आणि ह्याच गोष्टीचा आपल्याला सराव करणं चालू आहे आणि आपण करत आहोत. याच्यासाठी पंधरा पंधरा मिनटाची लाईव्ह राहते. त्या लाईव्हच्या माध्यमातून जुडून या अमूल्य साधनेचा जे नैसर्गिक देणगी आहे त्याचा आपण लाभ घेऊन आपल्या जीवनामध्ये पाहिजे तसं मिळवण्याचा प्रयत्न करूयात. आणि हाच प्रयत्न आपण करत आहोत. जास्तीत जास्त या गोष्टीचा फायदा घेऊन आपलं आयुष्य आनंदी आणि सुखमय होत हीच भगवंताचरणी प्रार्थना करते. सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबका मंगल हो. साधू साधू साधू.